मी स्वतः लिहिलेली गवळण. अगं गवळणीनो नकाच करू छळ. अगं गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ. अगं गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ. त्याचा तो खेळतो चेंडू, तुम्ही उगाच नका भांडू. त्याचा तो खेळतो चेंडू, तुम्ही उगाच नका भांडू. पदरा आड लपून चेंडू बळ, लई अजान माझं बाळ. पदरा आड लपून चेंडू बळ, लई अजान माझं बाळ. अग गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ. अग गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ. त्याचा तो खेळतो भोवरा, तुम्ही उगाच मारता चकरा. त्याचा तो खेळतो भोवरा, तुम्ही उगाच मारता चकरा. भांडायाला येता बळ, लई अजान माझं बाळ. भांडायाला येता बळ, लई अजान माझं बाळ. अग गवळणीनो नकाच करू तुम्ही कळ, लई अजान माझं बाळ. अग गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ. त्याचा तो खेळतो विटी दांडू, तुम्ही लागा दळू कांडू. त्याचा तो खेळतो विटी दांडू, तुम्ही लागा दळू कांडू. कशाला काढता कळ, लई अजान माझं बाळ. कशाला काढता कळ, लई अजान माझं बाळ. अग गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ. अग गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ. त्याचा तो चारतो गाई, तुम्ही.
बळेच घेता आळ, त्याचा तो चारतो गाई. तुम्ही बळेच घेता आळ, तुमची नजर त्याच्यावर खेळ, लई अजान माझं बाळ. तुमची नजर त्याच्यावर खेळ, लई अजान माझं बाळ. अग गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ. अग गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ. यशोदा म्हणे गवळणीला, तुम्ही गवळ्याच्या बाला. यशोदा म्हणे गवळणीला, तुम्ही गवळ्याच्या बाला. हरी आवडतो न सांगता कळ, लई अजान माझं बाळ. हरी न आवडतो न सांगता कळ, लई अजान माझं बाळ. अग गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ. अग गवळणीनो नकाच करू तुम्ही छळ, लई अजान माझं बाळ, लई अजान माझं बाळ. माझी गवळण आवडली तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.